नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. नुकतेच अंत्यसंस्कार पार पडतायत आणि आपल्या भावना ज्या आहेत त्या परम सीमेवरती आहेत. जे तुमचं दुःख आहे तेच माझंही दुःख आहे. पण कधीतरी मित्रांनो थोड्याशा भावना बाजूला ठेवून थोडा विचारही करावा लागतो. आणि मग या परिस्थितीमध्ये खरोखरच भारत पुढे काय करू शकतो आणि आपण हातपाय गाळून बसलेले आहोत का, की आपल्याही हातामध्ये चार गोष्टी आहेत, असे प्रश्न प्रत्येकाच्या मनात येतात. हे असं झालंच कसं? आम्ही जर का सगळेजण म्हणत होतो की जम्मू काश्मीरमध्ये हा प्रश्न आता सोडवला गेलेला आहे, पाच वर्षाची शांतता होती, तिच्यामध्ये ही सगळी विघ्न कशी येऊ शकली आणि त्याची कारणं जी आहेत त्याच्यावरती काही मल्लीनाथी मी थोडीशी आधीच्या व्हिडिओमध्ये पण केलेली होती. तेव्हा हे सगळे प्रश्न जरी असले तरी लक्षात घ्या, आपल्याला आज तुमच्या आणि माझ्या मनामधला जो खरा प्रश्न आहे ना, आपल्याला वाटतंय की आपला पराभव झालाय, आपला वैयक्तिक पराभव झालेला आहे. म्हणजे केवळ मोदी सरकारचा पराभव झालाय असं नाही, त्यांच्या धोरणाचा पराभव झालाय असं नाहीये, तर तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये सुद्धा आपल्याला आपला पराभव झाल्यासारखं वाटतंय. आणि ही गोष्ट खूप मोठी असते. ही गोष्ट आहे म्हणूनच तीच मोदींचं सामर्थ्य आहे, हे पण आपण विसरता कामा नये. आता काही गोष्टींचा थोडासा उल्लेख करायला पाहिजे. अं, ह्याच सगळ्या गोष्टी एकोणीसशे एकाहत्तर साली घडलेल्या होत्या. मला वाटतं मार्च महिना होता जेव्हा अं, शेख मुजीबुर रहमान निवडून आलेले होते, त्यांना बहुमताने निवडलं गेलेलं होतं, परंतु त्यांना पाकिस्तानचा पंतप्रधान होऊ दिलं नाही. इथपर्यंतच नाही तर त्यांना थेट पाकिस्तानामध्ये निमंत्रण पाठवून बोलवून घेतलं आणि कैदेत टाकलेलं होतं. त्या मार्च महिन्यापासून बांगलादेशामध्ये कत्तल चालू झालेली होती. जसे हिंदू मारले जात होते तसेच मुसलमानही मारले जात होते. त्या सगळ्या निर्वासितांची रीग लागलेली होती ती भारताकडे. असं म्हणतात की जवळजवळ एक कोटी पन्नास लाख निर्वासित त्या काळामध्ये, म्हणजे जेव्हा आपली लोकसंख्या साधारण त्रेसष्ट कोटी वगैरे होती तेव्हा इतके निर्वासित आलेले होते. आणि आम्हाला सगळ्यांना आठवत असेल त्या काळातल्या लोकांना की आम्ही बी एस टीचं तिकीट काढायचो मुंबईमध्ये, त्याच्या मागे पाच पैसे हे त्या निर्वासितांसाठी दिले जात होते, कारण त्यांना पोसावं लागत होतं. आणि हे सगळं होत होतं त्यावेळेला आमच्याही मनामध्ये अशीच बेचैनी होती की हे काय आहे, किती दिवस किती दिवस. मार्च महिन्यापासून सतत सारखे अशाच प्रकारचे आंतरराष्ट्रीय हल्ले होत होते. म्हणजे बायडेन काळामध्ये तुम्ही बघितलं जशा प्रकारे मोदी सरकारला टीकेला सामोरं जावं लागत होतं, तीच अवस्था होती.
तेव्हा एकच फरक होता, भारत हा अगदी ठामपणे सोव्हिएट संघाच्या सोबत होता आणि त्यामुळे आपली पडती बाजू जर का काही आली तर रशिया सावरून घेईल अशी एक आशा दिसत होती माणसाला. त्या पलीकडे आशेसाठी काही उरलेलं नव्हतं. एकंदरीतच आपण कसे हरलोय, आपण पराभूत झालोय, हीच भावना माणसाच्या मनामध्ये ठाण मांडून बसलेली होती आणि सगळं चित्र बदललं. चार डिसेंबरला लक्षात ठेवा, चार डिसेंबरला जेव्हा युद्ध सुरू झालं त्याच्यापासून अवघ्या दहा दिवसामध्ये सगळं पारडं पलटलं. दहा बारा दिवस असतील, सोळा डिसेंबर अखेरचा दिवस, सगळं पारडं उलटलं. आणि मग हे नऊ महिने आमचं लष्कर काय करत होतं, आमचं सरकार काय करत होतं, याची उत्तरं हळूहळू बाहेर यायला लागली. त्यांनी तो जो पराक्रम केला, पडद्याआड राहून ज्या काही कारवाया केल्या, जी तयारी केली, ती तयारी तुमच्या आणि माझ्या नजरेसमोर नव्हती, पण ते शांत बसलेले नव्हते, ते काम करत होते. अशीच एक त्याच्यामधला किस्सा सांगितला जातो रॉचा सुद्धा. एक तर एजंट थेट तुमचे याह्या खानच्या कॅबिनेटमध्ये बसलेला होता, एक एजंट वॉर कॅबिनेटमध्ये बसलेला आणि तो थेट तिथून बातम्या देत होता. ती एक कथा मी कधीतरी सांगितली असेल की त्यांनी एक मेसेज पाठवला, कोडेड मेसेज पाठवला जातो, तो डिकोड करताना छोटी चूक झाली आणि दोन डिसेंबरला दिल्लीवरती हवाई हल्ला होणार म्हणून सांगितलं गेलं रॉ कडून. संपूर्ण एअरफोर्स तयारीत बसला. एक दिवस गेला, दोन दिवस गेले, तरी काही झालं नाही. शेवटी वायू प्रमुख आपले जे आहेत वायुदलाचे, त्या रॉशी बोलले आणि ते म्हणाले की अहो किती दिवस माझ्या लोकांना मी असं सर्व तयारीत बसू शकतो, कारण माणूस अशा अवस्थेत बसतो की विमान आत्ता उडवायचं म्हणजे उडवायचं असते, मग ते तासन तास असे बसून राहतात तिथे. तर रॉचे जे चीफ होते ते म्हणाले की विश्वास ठेवा, अत्यंत विश्वासार्ह माहिती आहे, आणखी चोवीस तास दम धरा. आणि तसंच झालं. त्या चोवीस तासामध्ये हल्ले झाले पाकिस्तानकडून आणि आपल्याला प्रत्युत्तर देता आलं. नंतर मग शोधाशोध झाली, त्यावेळेला कळलं की तो मेसेज तर बरोबर होता, फक्त तो डिकोड करताना चूक झाली होती आणि चार डिसेंबर ऐवजी दोन डिसेंबर सांगितलं गेलेलं होतं. तेव्हा आजच्या घडीला सुद्धा असे संदेश येत असणार आहेत, त्याचं डिकोडिंग चालू आहे, त्याच्यावरती काम चालू आहे, याच्याबद्दल तुमच्या मनामध्ये निश्चिंत राहा तुम्ही, असं मी म्हणेन. दुसरं एक उदाहरण सांगितलं जातं, रॉचे प्रमुख आपले काव यांना तपासायचं होतं की पाकिस्तानची नेमकी तयारी कितपत आहे या सगळ्या युद्धाची. तेव्हा त्यांनी एक आधीच मोडकळीला आलेलं विमान आहे ते उडवलं, आपलीच लोक नेमली आणि त्यांनाच बनवले विमान अपहरण करते. त्यांनी ते नेऊन तिकडे पाकिस्तानात उतरवलं वगैरे वगैरे. आणि भुत्तो आणि सगळ्या पाकिस्तान टीमला प्रचंड आनंद झाला, आपण कसे भारताला हरवले म्हणून ते स्वतः त्यांच्या स्वागतासाठी आले वगैरे वगैरे. सगळं वर्णन तुम्ही वाचू शकता, ते ऑपरेशन गंगा म्हणून आहे. आणि मग त्याच्यानंतर त्यांना ताब्यात घेतलं गेलं. पण ह्या सगळ्या प्रकारामधून रॉ पर्यंत अत्यंत महत्वाची माहिती पोचू शकली आणि ती माहिती महत्वाची होती. ते विमान तर काय <laughs> नकलीच विमान होतं ते, ते नकली म्हणजे असं उडत होतं, पण त्याची काय फार कमर्शियल व्हॅल्यू होती असं नाहीये. त्या सगळ्या नाटकाच्या बदल्यात तुम्ही साध्य काय केलं ते महत्वाचं असतं. तेव्हा आजच्या घडीला सुद्धा अशा प्रकारची अनेक ऑपरेशन घडत असतात. एक गुप्तहेर संघटनेचं कामच हे असतं की ते तुम्हाला विशिष्ट माहितीवरती विश्वास टाकायला मदत करतात. मग ती माहिती जी असते ती खरी आहे का खोटी आहे याची त्यांना पर्वा नसते, त्यांना त्यांचं ध्येय गाठायचं असतं. तेव्हा ते ध्येय गाठण्यासाठी ही माहिती खरी आहे असा तुमचा समज करायचा असेल तर ते करून देतात. मग नंतर त्यांचं ध्येय सगळं संपलं की मग सांगतात की हे बघा हे असं होतं आणि ही खरी परिस्थिती होती. तेव्हा त्यांची जी राष्ट्रभक्ती असते, त्यांची देशभक्ती असते, त्याच्यावरती आपण शंका यायची नसते. हीच परिस्थिती आज आली आहे की नाही लक्षात घ्या. त्या नऊ महिन्यामध्ये या लोकांनी तयारी केली, इतकंच नाही तर त्या नऊ महिन्याचा एक दुसरा फायदा असा झाला की संपूर्ण देशामध्ये हा प्रश्न एकदाचा निकालात काढा असं जे जनमत तयार होण्याची गरज होती त्याला सुद्धा अवकाश मिळाला. आजच्या सारखे तेव्हा सोशल मीडिया नव्हते, तेव्हा फक्त वर्तमानपत्र छापली जात होती आणि आकाशवाणीवरती आम्हाला बातम्या ऐकू शकत होतो आम्ही. या त्या काळामध्ये अशा प्रकारची जनभावना उचंबळून आणणं हे थेट नव्हतं, त्याच्यासाठी सुद्धा अनेक मार्ग वापरले जात होते. सभा घेतल्या जायच्या, वर्तमानपत्रांमधली प्रसिद्धी होती, हे सगळे मार्ग होते. आज तेवढं आज बरंच सोपं झालेलं आहे, कारण आज समाज माध्यम आहे, त्याच्यातून अशी फटाकन पहिल्या पाच मिनिटांमध्ये प्रतिक्रिया काय येते तुम्हाला कळते. ती प्रतिक्रिया किती नेमक्या किती लाख लोकांना आवडली, किती कोटी लोक अमुक भूमिकेच्या मागे उभे राहून बोलताना बघताय, हे सगळ्याचं गणित आणि त्याचा डेटा आज सरकारकडे उपलब्ध होत असतो. त्यामुळे त्यांना निर्णय घेणं सोपं असतं, त्यांना ते जनमत तशा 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 पद्धतीने वाकवत आणणं सुद्धा सोपं असतं. परिस्थिती तुम्ही जर का बघाल तर भारत सर्व बाजूंनी प्लस मध्ये आहे. You are in plus today. तुमची इकॉनॉमी is doing वेल, तुमचे उद्योगधंदे तेजीमध्ये आहेत, जगामधलं सर्वात चांगलं सैन्य दल कोणाकडे असेल तर ते आज भारताकडे आहे. चार नंबरची नेव्ही तुमच्याकडे आहे, तुमच्याकडे उत्तम वायुदल आहे, तुमचं पायदळ चांगलं आहे, तुमच्याकडे केवळ जंगलामध्ये नाही तर पर्वतराजीमध्ये वॉरफेअर करू शकेल असं सैन्याच्या तुकड्या तुमच्याकडे आहेत. पॉलिटिकल भांडवल तुमचं चांगलं आहे, भारताचं एकंदरीत जगामधलं स्थान उंचावलेलं आहे. दोन मोठ्या महाशक्ती अमेरिका आणि रशिया तुमच्या सोबत आहे, युरोप तुमच्या विरोधामध्ये नाही. आज तुम्ही बघाल तर हा सगळा हल्ला झाला त्याच्यानंतर देशोदेशीच्या आलेल्या प्रतिक्रिया तुम्ही बघाल तर त्या तुमच्या सोबत आहेत. त्याच्यापैकी कोणीही पाकिस्तानची बाजू घेतलेली तुम्हाला दिसणार नाही, तुमच्यावर टीका केलेली दिसणार नाही. ही परिस्थिती या आधी नव्हती. या आधी तुम्हाला सल्ला दिला जायचा. काय सल्ला दिला जायचा की पाकिस्तान सोबत वाटाघाटीला एका टेबलवर बसा आणि हा प्रश्न शांततेमध्ये सोडवा. शांतता हा तो dialogue is the only way forward. आठवतंय का तुम्हाला? आमचे मनमोहन सिंग काय म्हणायचे, सलाम मुंबई सलाम, आणि मग काय तर अमन की आशा, असे हे चमन की भाषावाले बोलत होते सगळे. ती आज परिस्थिती उरलेली नाहीये. तेव्हा जर का काही निर्णायक पावलं उचलायची असतील तर त्याच्या मागे लोकक्षोभ लागतो, लोकांच्या प्रतिक्रिया लागतात. त्या आज मोदी सरकार समोर या घटनेमुळे आलेली आहे. ही घटना घडली नसती तर तुम्हाला आणि मलाही वाटलं नसतं की आज चला घुसा आतमध्ये आणि त्वरित प्रश्न सोडवा. पण आज तुम्हाला आणि मला का वाटतंय, कारण त्या प्रसंगामुळे आपण व्यथित झालेले आहोत. मोदी सरकारने काय पावलं घेतली आहेत बघा तुम्ही. तुम्ही इंडस वॉटर ट्रीटी बंद केलीत, म्हणजे सिंधू नदी आणि तिच्या ज्या इतर नद्या आहेत तिच्या सोबतची रावी असेल, झेलम असेल, ह्या सर्व नद्यांचं पाणी सतलज पाकिस्तानात जातं. त्या सगळ्या नद्या मूळ भारतामधल्या आहेत आणि या भारतामधल्या नद्यांचं पाणी कोणी किती वापरावं ह्याच्यासाठी नेहरूंनी एक करार केला लियाकत यांच्यासोबत. तो करार भारतावर अन्याय करणारा आहे ह्याची आपण नोटीस काही एक किंवा दोन वर्षांपूर्वी पाकिस्तानला दिलेली होती की हा करार जो आहे त्याच्या वाटाघाटीसाठी आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे म्हणून, परंतु पाकिस्ताननी त्याच्यामध्ये स्वारस्य दाखवलं नाही आणि हे आता आपल्या फायद्याचं झालेलं आहे. आज जेव्हा तुम्ही म्हणता की या कराराला आम्ही स्थगिती दिलेली आहे, it is in suspension now, म्हणजे त्याचा अर्थ असा होतो की कराराप्रमाणे पाकिस्तानला पाणी द्यायला भारत आज बांधील नाही, ही वस्तुस्थिती आहे.
आता त्याच्यावरती जर का पाणीच मिळालं नाही तर पाकिस्तान करणार काय? आजचा हा महिना आहे, एप्रिल संपत येणार आहे, आता मे आणि जून त्याच्यानंतर लावण्या सुरू होतील. त्यावेळेला जर का पाणी पाऊस पडून नद्या जेव्हा वाहायला लागतील त्यावेळेला जर का तुम्ही काही पाणी अडवू शकाल आणि पाकिस्तानमध्ये ते पाठवणार नाही असं तुम्ही सगळंच पाणी अडवू शकणार नाही तुम्ही, परंतु त्या करारानुसार पाठवायला तुम्ही बांधील नाही आहात, ही महत्वाची गोष्ट असते. त्याच्यावरती पाऊल उचलताना पाकिस्ताननी आत्महत्या करून दाखवली. ते काय म्हणतात की आम्ही सिमला करारच मुळी मानत नाही. खरं सांगायचं झालं तर वाजपेयींच्या काळामध्ये हे ठरलेलं होतं. काय ठरलं होतं की इथून पुढे जो आग्र्यामध्ये जो समिट झाला तिथपासून तयारी होईल, ह्याच्या अगोदरचा सिमला करार जो आहे त्याच्याकडे रेफरन्स आम्ही देणार नाही, परंतु ही मंडळी पुन्हा एकदा सिमलापर्यंत पोहोचलेली आहेत. त्यांनी असं जर सांगितलं असेल तर ते पुन्हा त्यांना धोक्याचं ठरेल, कारण सिमला करारानुसार भारताने जिंकलेली भूमी सुद्धा त्यांना परत केलेली होती. ती जर का परत करायची नसेल तर ती आमची ठरणार आहे. फार शक्करगड पर्यंत आपले रणगाडे पोचलेले होते त्यावेळेला. भारत त्याच्यावर दावा करू शकतो, कारण तुम्ही अग्रीमेंट मधून बाहेर पडलात, तुम्ही सस्पेंड केलं त्याला. तेव्हा एलओसी नियंत्रण रेषा मानायची गरज उरलेली नाही आज, कारण सिमला करार अस्तित्वात नाही असं पाकिस्तान सांगतो आहे. तेव्हा असं माणूस संकटात पडला एकदा की त्या संकटातून बाहेर येण्याच्या ऐवजी तो अधिकाधिक खोल गर्तेत कसा जातो त्याचं पाकिस्तान हे उदाहरण आहे. आणि म्हणून ही परिस्थिती जी आहे ती तुमच्यासाठी अनुकूल आहे आणि तुमच्यासाठी अनुकूल आहे ह्याचा अर्थ भारतासारखा देश जो आहे तो काहीतरी आतताई गोष्टी करून युद्ध सुरू करत नसतो. जसं मी म्हणेन पुतीननी केलं युक्रेनमध्ये, त्यांनी जे काही केलं त्यांची कदाचित कल्पना असेल तीन चार दिवसामध्ये ही मोहीम संपेल म्हणून, तसं काही घडलं नाही, चार वर्ष युद्ध चालू राहिलेलं आहे आज. तेव्हा भारत त्याच्यामधून सुद्धा धडा घेतो. तुम्ही अशा प्रकारे काहीतरी आतताई पावलं उचलावी अशीच समोरच्याची इच्छा असेल तर ती तुम्ही पूर्ण करणं हा मूर्खपणा ठरतो. त्यामुळे भारत त्याच्यामध्ये न पडता पाकिस्तानची गळचेपी कशी करता येईल याचा विचार करतोय. आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगते, पाकिस्तानचा न्यूक्लिअर डॉक्ट्रिन काय म्हणतो? पाकिस्तानचा न्यूक्लिअर डॉक्ट्रिन असा म्हणतो की जर का आमचा देश संपवण्याची पावलं कुठल्या देशाने उचलली तर आम्हाला अण्वस्त्र वापरणं भाग पडेल. आता त्यांचा देश संपवण्याची पावलं कुठली, त्याच्यामधली दोन उदाहरणं त्यांनी जी दिलेली आहेत त्यातलं पहिलं उदाहरण आहे इंडस वॉटर ट्रिटीचं. जर का आमचं पाणी थांबवलं गेलं तर तो आमच्या अस्तित्वावरचा घाला आहे समजून आम्ही अण्वस्त्र बाहेर काढू.
त्यांचा डॉक्ट्रिन सांगतो. नंबर दोन, ते काय सांगतात, कराची बंदर आहे, कराची बंदराची जर का अडवणूक झाली, त्याला घेराव पडला आणि आमचा संपर्क जगाशी तोडला गेला तर तो सुद्धा आमच्या अस्तित्वावरचा घाला मानून आम्ही अण्वस्त्र वापरू. हा पाकिस्तानचा न्यूक्लिअर डॉक्ट्रिन आहे. तेव्हा पहिलं पाऊल तर भारताने उचलून दाखवलेलं आहे, करार सस्पेन्शन मध्ये आहे. दुसरं पाऊल भारत उचलेल का माहिती नाही. बातम्या येत आहेत त्यानुसार I N S विक्रांतनी बंदर सोडलेला आहे आणि ती पाकिस्तानच्या दिशेने जाताना दिसते आहे. जर का कराची बंदराची गळचेपी करायचा प्रयत्न केला, तिथून त्यांची कोंडी करायचा प्रयत्न केला तर त्यांच्या न्यूक्लिअर डॉक्ट्रिन मधली दुसरी अट सुद्धा मोदी सरकार पूर्ण करते. तेव्हा हे थेट आव्हान आहे पाकिस्तान सरकारला की तुमचं जे काय थोतांड करून दाखवलंय तुम्ही, न्यूक्लिअर वापरू न्यूक्लिअर वापरू अस्त्र, ते दाखवा काढून बाहेर, कारण ते वापरू शकत नाहीत याची खात्री आहे. तुम्ही म्हणाल की तुम्हाला एवढी मोठी खात्री कशी काय आहे, आणि ही असती तर मोदी सरकार एवढी जपून पावलं का वापरत होतो? पावलं जपून वापरली जातात कारण जोवर परिस्थिती येत नाही तोवर तुमचं शस्त्र उगारायचं नसतं. आणि युद्धशास्त्राचा दुसरा नियम काय आहे? दुसरा नियम असा आहे की युद्ध कर सुरू करण्यापूर्वीच शत्रू हरलाय याची खात्री करून घ्या आणि युद्ध मग सुरू करा. म्हणजे तो केवळ एक फॉर्मॅलिटी म्हणून त्यांचा पराभव होत असतो. तेव्हा पाकिस्तानला तुम्ही त्या परिस्थितीमध्ये नेताय ज्याच्यामध्ये त्यांचा जो पराभव आहे तो युद्ध सुरू करण्यापूर्वी होणार आहे. अशी अवस्था आपली आपण त्यांची करून ठेवतो आहोत. त्याच्यामधला सर्वात महत्वाचा दुवा असा की भारत आणि अमेरिकेचं जे सरकार आहे त्यांच्यामधला जो ज्याची टर उडवतात आपले लिबरल लोक, काय ट्रम्प तुमचे मोठे मित्र आणि त्यांनी असं नाही केलं वगैरे वगैरे, आज का टरकलेत सगळे? आज टरकलेले आहेत कारण पाकिस्तानची जी ही गुपितं मी म्हटलं ना, अगदी इन्क्लुडिंग न्यूक्लिअर गुपितं, ही सगळी कोणाच्या हातात आहे? नॅशनल इंटेलिजन्स डायरेक्टर कोण? तुलसी गॅबर्ड. दुसरे कोण? कॅश पटेल, ज्यांना गल्लीबोळामध्ये कोण टेररिस्ट फिरतात पाकिस्तानच्या, त्याचा संपूर्ण इंटेलिजन्स कोणाकडे आहे? तर तो एफ बी आय कडे आहे. तेव्हा ह्या दोन गोष्टी विसरू नका मित्रांनो. हे दोन फार मोठे मित्र तुमचे आज आहेत आणि त्यांच्या मदतीने तुम्ही जग इकडचं तिकडे करू शकता. जग इकडचं तिकडे करण्याची ताकद तुमची आहे. हे पाकिस्तान विसरलं, ते विसरणारच. त्यांनी काही ठरवलेलं आहे की तुम्ही आता मोदी काय करतात, तर मोदी उरी हल्ल्यानंतर सर्जिकल स्ट्राईक करतात, ते नाही झालं तर काय तर बालाकोट करतात.
मोदी हे करणार असं म्हणून त्यांनी सगळी फौज उभी केलेली आहे तिकडे, सगळे रणगाडे उभे केलेले आहेत, त्यांचा एअरफोर्स सगळा अलर्टवर आहे, सगळं आहे. पण त्यांना त्या अवस्थेमध्ये उभं ठेवण्याचा सुद्धा खर्च असतो, हे लक्षात घ्या. सैन्य ज्या वेळेला तुम्ही डिप्लॉय करता, अस्त्र डिप्लॉय करता, तुमचे रणगाडे उभे करता, तुमचा एअरफोर्स जेव्हा दक्षतेमध्ये उभा राहतो त्याला खर्च येतो. तो खर्च यांना परवडणार आहे का, हा प्रश्न आहे. दुसरं सर्वात मोठं अस्त्र कुठलं आहे, तुम्हाला कदाचित लक्षात आलं असेल आणि नसेल तर सांगून देते. जेव्हा तीनशे सत्तर कलम हटवलं गेलं आणि तिथे साफसफाई सुरू झाली, नव्याने तिथे विकासाची कामं हाती घेतली गेली, तेव्हा त्या देशांना आपण आमंत्रण केलेलं होतं. आमंत्रण केलं होतं सौदी अरेबियाला आणि संयुक्त अरब अमिरातीला. त्यांना तिथे दाखवून दिलं इथे काय काय करण्याची आमची मनीषा आहे ते. त्या आधारावरती ह्या दोन्ही देशांनी काश्मीरमध्ये आज गुंतवणूक केलेली आहे. लक्षात घ्या, हे दोन देश आहेत ज्यांच्याकडून पैसा घ्यायचा आणि दहशतवादाला खतपाणी घालायचं, ही एक मेंटॅलिटी तयार झालेली होती. आता ह्या दोन देशांची गुंतवणूक जिथे ज्या काश्मीरमध्ये आहे त्यांना ती गुंतवणूक बुडीत गेलेली परवडणार आहे का सांगा मला? आणि ते मनाने तुमच्या सगळ्या या दहशतवादी कारवायांच्या मागे उभे राहू शकणार आहेत का, हा प्रश्न आहे. आणि ते जर का उभे राहू शकणार नसतील तर मग ते तुमच्या विरोधात उभे राहणार. म्हणजेच मोदींच्या सोबत केवळ रशिया आहे असं नाही, अमेरिका आहे असं नाही, तर सौदी आणि युएई ला सुद्धा उभं राहावं लागतंय, कारण त्यांच्या मदतीने तुम्ही काश्मीरमध्ये गुंतवणुकी उभ्या केलेल्या आहेत. आज ही सगळी कॅल्क्युलेशन्स असतात. जर का आज कोणी पाकिस्तानला चावी मारत असेल तर तो फक्त चीन मारू शकतो. आणि कोणी तुम्हाला हरभऱ्याच्या झाडावर चढवलं म्हणून तुम्ही चढायचं नसतं, ते तुमच्या हातात असतं. ते जर का होत नसेल तर ह्याचा सिंपल अर्थ एवढाच आहे की आसिम मुनीर यांची सत्ता जी आहे ती डळमळीत आहे. कुठल्याही क्षणी त्यांना टॉपल करून जर का दुसरा कोणी जनरल तिकडे आणून बसवला गेला तर हे चित्र सगळं पलटू शकतं, हेही लक्षात घ्या. तेव्हा लोक जेव्हा विचार करतात की काय ऍक्शन घेणार आहेत मोदी, तेव्हा काय ऍक्शन घेणार आहेत अर्थ तुमचे रणगाडे आज घुसणार, पाकव्याप्त काश्मीर मुक्त करणार, गिलगिट बाल्टिस्तान मुक्त करणार वगैरे वगैरे आपली स्वप्न असू शकतात. कारण एकाहत्तर साली तसं घडलं, हा आपला पूर्वानुभव आहे. त्याचा अर्थ असा नाही की तशाच पद्धतीने भारत सरकार यावेळचा तोडगा सुद्धा काढणार आहे. यावेळचा तोडगा हा स्वतःमध्ये एक विलक्षण आणि वैशिष्ट्यपूर्ण तोडगा असेल आणि हे सगळे मी जे फॅक्टर सांगितले त्याचा वापर करून तो डिप्लॉय केला जाईल अशी माझी खात्री आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.